ठेवीदारांचे पैसे द्यायची तारीख जवळ येताच पैठण येथील ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पैठण शाखा मागच्या 5 दिवसांपासून बंद आहे. या शाखेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी मोबाईल बंद केल्याने पैठणची ज्ञानराधा बंद पडली का अशी भीती आता ठेवीदारांना वाटू लागली आहे. मागच्या 2 महिन्याच्या कालावधीत ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने खातेदारांना पैसे देण्याच्या 4 ते 5 तारखा देण्यात आल्या. मात्र या संस्थेने वायदा केलेल्या एकाही तारखेला ठेवीदारांना पैसे दिले नाही. ज्ञानराधाच्या पैठण शाखेतील कर्मचाऱ्यांनी 20 डिसेंबरला 100% पैसे दिले जातील असा शब्द ठेवीदारांना दिला होता. त्यामुळे ठेवीदार काहीसे तणावमुक्त झाले होते. एका ठेवीदाराने आपले 4 लाख रुपये मिळत नसल्याने पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. पोलिसात तक्रार दाखल होताच ज्ञानराधाच्या कर्मचाऱ्यांनी घनश्याम शेळके यांच्या घरी जाऊन त्यांचे 4 लाख रुपये परत दिले होते. ठेवीदार अपेक्षेने 20 डिसेंबरची वाट बघत होते, परंतु 20 डिसेंबर याच्या 5 दिवस अगोदरच ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीने पैठण शाखेचे शटर बंद केले आहे. 14 डिसेंबर म्हणजे 6 दिवसांपासून ज्ञानराधाची पैठण शाखा बंद आहे. सोशल मीडियावरून गायब झालेले ज्ञानराधाचे अध्यक्ष सुरेश कुटे हे बुधवारी सोशल मीडियावर अचानक प्रगट झाले. आम्ही पैसे देणार मात्र तारीख सांगणार नाही अशी बेजबाबदार भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे ठेवीदारांमध्ये अजून संभ्रम पसरला आहे. ठेवीदार अधिकचे व्याज देत असल्याने पैठण शहरातील शेकडो नागरिकांनी ज्ञानराधा मल्टीस्टेट पैठण शहर शाखेत कोटींच्या ठेवी ठेवल्या आहेत. ज्ञानराधाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी त्यांचे मोबाईल बंद करून ठेवले आहे. त्यामुळे ज्ञानराधाची पैठण शाखा पैठणमधून पळून गेल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.